नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीसाठी 6000 रुपये दिले असं वक्तव्य करणारे भाजप आमदार बबनराव लोणीकरांवर विरोधक तुटून पडले आणि त्याच बबनराव लोणीकरांनी विधानसभेत तावातावानं आपण शेतकऱ्यांचे कैवारी असल्याचा दावा केला. तसंच माझं काही चुकलं असेल तर माफी मागतो असंही ते म्हणाले. विरोधकांनी वक्तव्याचा विपर्यास केल्याचा आरोप बबनराव लोणीकरांनी केलाय. दरम्यान Lonikar आणि कोकाटे यांनी केलेल्या शेतकरी विरोधी वक्तव्यावरून विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. काल याच मुद्द्यावरून nana patole आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. अध्यक्षांच्या अंगावर धावून गेल्याचा आरोप झाल्यानंतरही त्यांचं काल दिवसभरासाठी निलंबन देखील झालं होतं.
6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो. माझ्या मृत्यूनंतर माझे हाड सुद्धा म्हणतील, माझे हाड सुद्धा म्हणतील की मी शेतकरी आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
चला बसा, चला
मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची 1000 वेळा माफी मागेल, 1000 वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा.
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाही आहे, पण यांची माफी मागणार नाही. यांना राजकारण करायचंय.
दरम्यान लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी आता विरोधकांनी केली आहे.
ते खुलासा करताना सांगतात, मी असं बोललोच नाही, हे माझं बोलणं तोडून मोडून दाखवलं. माझ्या हाडात शेतकरी आहे, माझ्या रक्तात शेतकरी आहे, माझ्या मासात शेतकरी आहे. अरे तुझ्या मासात आहे की हाडात आहे की रक्तात आहे, पण तो बोलून मोकळा झाला आहे. तर शेतकऱ्यांची माफी मागायचं सोडून ते आपला खुलासा करत होते.